सातारा व राज्य राखीव पोलीस दलाच्या परिसरात साथ रोग आणि इतर आरोग्य सुविधा दिल्याबद्दल राखीव पोलीस दलाच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महानगरपालिका मलेरिया विभागातील कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील मलेरिया विभागाकडून पावसाळ्यात साथ रोगांचा फैलाव होऊ नये यासाठी प्रतिबंधक उपाययोजना अंतर्गत शहरभरात उपाययोजना मोहीम राबवण्यात येते. सातारा परिसरातील राज्य राखीव पोलीस दलाच्या परिसरात महानगरपालिका मलेरिया कर्मचाऱ्यांच्या वतीने औषध फवारणी आणि इतर प्रकारच्या आरोग्य जनजागृती मोहीम राबवण्यात आल्या. या कामगिरीबद्दल राखीव दलाकडून 15 ऑगस्ट रोजी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित कार्यक्रमात दलाचे समादेशक विक्रम साळी यांच्या हस्ते शेख अनवर शेख दादाभाई, महानगरपालिका झोनल मलेरिया पर्यवेक्षक यांनी साथरोग निवारण्यासाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. याशिवाय इन्चार्ज सिस्टर शुभांगी भोपळे, फवारणी कर्मचारी शेख तय्यब, सुमती गीते, पुष्पा अंभोरे, संदया तोरडे, राणी शिरे, ऑपरेटर पूजा मगर, शर्वरी राठोड, कोमल देहाडे, शिपाई अलका साळवे, रंजनी कांबळे, आशा वर्कर सुनीता गांगवे, रजिया इनामदार, कविता मोकाशे, मथुरा रेसवाल, परवीन शेख, कल्पना गवळे, रेखा खंडाळे, पूजा गायकवाड, सुजाता धनेधर, उज्ज्वला कोळेकर, भारत वाघ, रामनाथ रोकडे, मनोज जगधने, भानुप्रिया जाधव, ज्योती राजगुरू, मंजुश्री नरवडे, पूनम देहाडे, सुरेखा चव्हाण, शिल्पा शिदे, सुजाता वाहुळे, गीता बागुल यांना पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलंय.